छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक असा तरुण ज्यानं परिस्थितीला बदलवलंय. आपल्या आभाळभर हिमतीपुढं परिस्थितीलाही झुकायला भाग पाडलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करंजगाव या गावचा हा तरुण दादासाहेब मगर. मंगलमूर्ती उद्योग समूह उभारून करंजगावच्या याच तरुणानं शून्यातून विश्व निर्माण केलंय. कधी काळी फाटक्या परिस्थितीनं त्याला अनेकदा रडविलं. शेतकरी कुटुंबात जन्मलेला तो दर महिन्याला नवीन तोंड फाडून बसलेल्या संकटाशी दोन हात करत राहिला. याच तरुणानं आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागेल जणू हा चंग बांधून परिस्थितीशी दोन हात केले. पुढे चालून वडिलांचंही छत्र हरपलं. पुतण्या, भाऊ आणि परिवाराच्या साथीनं दुःखाच्या हजारो दऱ्या ओलांडून तो सुखाच्या शोधात काबाड कष्ट करत राहिला. जेमतेम शेती, बहिणींची जबाबदारी, आई वडिलांचं आजारपण, भाच्यांचं शिक्षण आणि त्यानंतर भाच्यांचा विवाह या जबाबदाऱ्या त्याला कधीच ओझं वाटलं नाही, कारण तो युगप्रवर्तकासारखा हिंमतवान निघाला. आयुष्याची सुरुवात त्यानं 3,500च्या कुलपिक्स कॅमेऱ्यापासून केली, तर आज लाखो रुपयांच्या कॅमेऱ्यापर्यंत येऊन पोहोचले. वस्तूपेक्षाही सरस त्याच्याकडे कुशल कला होती, त्यामुळं फोटोग्राफी व्यवसायात त्याला यश मिळत गेलं. हळूहळू काळ बदलत गेला, तसं त्याच्याकडील डिजिटल यंत्रे जसं की कॉम्प्युटर, कॅमेरे, सॉफ्टवेअर आणि इतर प्रणाल्या अद्ययावत झाल्या. फोटोग्राफीनं संपन्न केलेला जनतेचा विश्वास या तरुणाला वेगळी दुनिया निर्माण करण्यास मदत करू लागला. आज याच फोटोग्राफीच्या मदतीनं या तरुणानं जिल्हाभरात नावलौकिक केलाय. पुतण्या, मुलगा आणि कुशल वर्कर यांच्या मदतीनं सर्व कार्य निर्विघ्न आणि मंगल होत गेलं. त्यानं त्याच्या या नवीन साम्राज्याला नाव दिलंय मंगलमूर्ती उद्योग समूह. इलेक्ट्रिकल गोष्टींची कला आत्मसात असल्यानं आता सोलर फिटिंगसाठी परिसरातील शेतकऱ्यांना मोलाचं योगदान दादासाहेब यांनी दिलं. सोलर फिटिंगच्या कामामुळे चार बेरोजगारांना रोजगार मिळाला आणि करंजगावचा दादासाहेब मगर नामक हा युवक जिल्हाभर गाजला. पुतण्या आणि मुलगा पुढे सर्वच कामात हस्तक्षेप करत दादासाहेब यांना मदत करू लागले. हळूहळू मुलं काम करताय हे पाहून दादासाहेब यांनी काळाच्या गरजेनुसार मंगलमूर्ती साऊंड सिस्टम अँड लाईट्स या नावानं एक डीजेची गाडी सुरू केली. परफेक्ट साऊंडमुळं मंगलमूर्ती साऊंडवाला हवाच या हट्टानं वधूवरांच्या मनातही दादासाहेब यांनी घर निर्माण केलं.
आज डीजेच्या दोन गाड्या दररोज चालतात, ज्यामुळे सहा जणांना रोजगार मिळालाय. त्यांचा हा कारभार मित्र आणि सहकाऱ्यांच्या भरोश्यावर कायम आहे. याशिवाय महाराष्ट्रभर मंगलमूर्ती साऊंड आपल्या स्वतःच्या बनावटीचे युनिट देत असल्यामुळं ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यात दादासाहेब मगर यांना यश प्राप्त झालं. जवळपास 25 वर्षांचा त्यांचा हा संघर्ष आता फळाला आलाय. महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यात, गावखेड्यात मंगलमूर्तीचा आवाज पोहोचतोय. यामुळे दादासाहेब मगर हा आपल्या गावचा नवतरुण एवढी क्रांती करेन असं कुणालाच वाटलं नसावं. आज हाताला काम नाही, काय काम करावं आणि व्यवसायात परवडत नाही असं बोलणाऱ्यांना या तरुणाचं हे उदाहरण म्हणजे सनसनीत चपराक होय. ज्वलंत उदाहरण असलेल्या दादासाहेब मगर सारख्या असंख्य तरुणांना पुढे जाण्यासाठी बिंदासकडून ही प्रेरणादायी यशोगाथा.